भुसावळ नगरपालिकेच्या निवडणुका ज्या लागलेल्या आहे त्यामध्ये माझी पत्नी प्रभाग क्रमांक 7 मधून उभी होती, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गटातर्फे. त्यामध्ये आमचे जे जिल्हा अध्यक्ष आहे उमेश नेमाडे, गद्दार उमेश नेमाडे, या गद्दार उमेश नेमाडेने आम्हाला सांगितलं तुम्ही नामनिर्देशन पत्र दाखल करा, AB form जे आहे ते आम्ही सर्व कॅन्डिडेटचे आम्ही जमा करून देऊ. आम्ही ह्या गद्दार उमेश नेमाडेच्या भरोश्यावरती राहिले, विश्वास ठेवला आणि गद्दार उमेश नेमाडे यांनी आमचा विश्वासघात केला. आता विश्वासघात अशा प्रकारे केला की प्रीती मुकेश पाटील ह्या 8 नंबरमधून निवडणूक लढवणार होत्या, परंतु ऐनवेळी त्यांचं उमेदवारी तिकडनं कट झाली आणि 7 नंबरमध्ये त्यांना उमेदवारी मिळाली. त्यांच्या पायाखालची वाळू घसरली. तिकडे माझ्या पत्नीचा विजय निश्चित होता. आमचे जे जिल्हा अध्यक्ष आहे उमेश नेमाडे ते मॅनेज झाले आणि ह्या भुसावळ शहरामध्ये जे अजितदादा गट जो आहे तो पूर्ण भाजपची B टीम आहे. त्यामुळे माझी पत्नीची निवडून येणारी जी सीट होती ती त्यांनी प्लॅनिंग करून भाजपसोबत मॅनेज झाले आणि त्यांनी ती पाडली, हे म्हणायला हरकत नाही. उमेश नेमाडे, मुकेश पाटीलचे मेवणे चंद्रशेखर अत्तरदे आणि मंत्री साहेब संजय सावकारे यांनी मिळून हा प्लॅन केला आणि जो AB form Sarika Yuvraj Patil या नावाने द्यायला पाहिजे होता तो AB form त्यांनी पाटील युवराज पुंडलिक या नावाने प्रांत ऑफिसमध्ये जमा केला. त्यांना मी सांगितलं AB form माझ्याकडे द्या, तर माझ्याकडे न देता त्यांनी सांगितलं की तुम्ही नामनिर्देशन पत्र जमा करा, आम्ही सर्व कॅन्डिडेटचे AB form जे आहे ते आम्ही स्वतः जमा करू. आम्ही त्यांच्यावरती विश्वास ठेवला आणि त्यांनी आमचा विश्वासघात केला. आवाहन करू इच्छितो की भुसावळमध्ये घड्याळ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी घड्याळ अजितदादा गट हे भाजपचीच B टीम आहे आणि म्हणून त्यांनी आम्हाला अजितदादा गटाला च्या उमेदवारांना शेवटपर्यंत नगराध्यक्षपदाचा उमेदवार कोण आहे हे काही सांगितलं नाही आणि 17 तारखेला शेवटच्या अंतिम टायमाला 3 वाजेच्या नंतर त्यांनी उमेदवार घोषित केला आणि तोही मुस्लिम समाजाचा उमेदवार दिला. आणि मुस्लिम समाजाचा आम्हाला कोणत्या समाजाचा विरोध नाही, परंतु हे त्यांनी उमेदवार द्यायचं कारण फक्त एकच की इकडे लेवा समाजाचा उमेदवार दिला आहे, तोही तुतारीवरती दिलेला आहे, तर इकडे सावकारांचं भाजपच्या चिन्हाचं मुस्लिम समाज मतदान करत नाही, तर ते वोट क्रॉसिंग व्हायला पाहिजे, म्हणून त्यांनी अजितदादा गटातर्फे मुस्लिम समाजाचा उमेदवार दिला. तर सर्वांना मी विनंती करतो हात जोडून की आपण घड्याळाला मतदान करू नका नगराध्यक्षाच्या याला आणि यांच्या बी टीमला बळी पडू नका. आपण योग्य तो निर्णय घ्या आणि गायत्री भंगाडे यांना मतदान करा आणि भाजपच्या बी टीम भाजपवरती विश्वास ठेवू नका, गायत्री भंगाडे यांना मतदान करा, एवढीच पूर्ण भुसावळवासियांना मी विनंती करतो.